काही ठिकाणी पाणी गे गेलेलं आहे काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे काही ठिकाणी जनावरं वाहून भाँ, वाहून गेलेले आहेत त्यामुळे निश्चित प्रकारे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचं नुकसान एक पंचनामे नुकसानीचे पंचनामे करण्याचा प्रयत्न नुकसानीचे पंचनामे आमचं प्रशासन महसूल विभाग असल कृषी विभाग असल किंवा आमचे ग्रामसेवक असतील यांनी सर्वांनी प्राथमिक अंदाजेप्रमाणे पंचनामे सुरू केलेले आहेत अजूनही पंचनामे काही ठिकाणी राहिले मी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकच आश्वासित करतो की या जो नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस जादा पडतोय किंवा जा नुकसान होतोय त्यावरती या, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील यांचं विशेष असं लक्ष आहे त्यांनी पालकमंत्री म्हणून मी सुद्धा काल आता वाशिमला मी जाऊन आलेलो आहे वाशिम आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठा शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनाम्याचा अहवाल साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये अहवाल आम्हाला प्राप्त होतील आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याला नुकसान भरपाई देण्यासाठी निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आमचा सगळ्या शासनाचा प्रयत्न राहील तर बऱ्याच फरक पडत शेतकऱ्यांना असं म्हणलंय की अजून ती किंवा मिळणार नाही आणि नवीन हे नुकसान yeah, झालं या बाबतीमध्ये कलेक्टर साहेब मला वाटतं की मिळालं जेवढं नसेल तर शंभर टक्के जर ह्याच्याप्रमाणे असेल कशाप्रमाणे असेल तर त्या ऑफिसमध्ये पीक विमान मिळेल नसल्यामुळे ऑफिसमध्ये स्वतंत्र बैठक लावली जाईल